मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये फितुरांची साधणार आणि कोण प्रामाणिक, कोण इमानदार राहणार हे येत्या काही दिवसात, काही काळात आणि होत असलेल्या निवडणुकामध्ये नक्कीच दिसून येणार आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, जसं जसं आता निवडणुका जवळ यायला लागल्यात आणि राजकीय वातावरण तापायला लागले, तसं तसं गाव पातळीवरती, विभागावरती आणि आपापल्या मतदारसंघामध्ये राजकीय लोक आता एका एका माणसाला टार्गेट करीत आहेत आणि या आंदोलनामध्ये माणसं सहभागी होऊ नयेत म्हणून अगदी त्याच दिवशी वेगवेगळे कार्यक्रम मुद्दामून आयोजित केले जात आहेत किंवा त्या गावातील लोकांना, त्या कार्यकर्त्यांना तुम्हाला रस्ता देतो, मग दहा लोकं घेऊन या, शंभर लोकं घेऊन या, पन्नास लोकं घेऊन या, अशा पद्धतीनं बोलावलं जातं आहे. त्यांचा उद्देश एवढाच आहे की जेवढी लोकं ह्या आंदोलनापासून परावृत्त करता येतील, रोखता येतील ते रोखणं. आणि दुसरी गोष्ट, तरीसुद्धा लोकं आंदोलनात गेली तर नेमकी कोण गेली आणि कोण आपल्याकडं आलं हे ह्या यामधून त्यांना शोधायचं आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आता खरी अटीतटीची लढाई सुरू झालेली आहे आणि यामध्ये कोण आपले आणि कोण परके हे यामधून निष्पन्न होणार आहे. कोण मावळे आहेत आणि कोण फितूर आहे हे यामधून निष्पन्न होणार आहे आणि कोण खरे हिरे आहेत आणि कोण गारगोटीचे खडे आहेत हे देखील ह्यामधून निष्पन्न होणार आहे. म्हणून आपण आपल्या मागण्यावरती, आपण आपल्या लढ्यावरती ठाम असला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आपण खंबीरपणे एकमताने एकजीवानं जरांगे पाटील यांच्याच पाठीशी असलं पाहिजे. कारण राजकीय लोकांना दिसतंय आता की मराठा आरक्षणाच्या लढ्यातून आणि मराठा आरक्षणाचं नेतृत्व करणाऱ्या जरांगे पाटलाकडून आपला राजकीय फायदा होत नाही. आपल्याला हा जनप्रवाह, लोकांचा हा प्रवाह, मराठ्यांचा हा एकोपा आपल्याला राजकीय फायद्यासाठी कामी येत नाही हे लक्षात आल्यानंतर ही सगळी माणसं आता आपल्या विरोधात उभा राहण्याची शंभर टक्के शक्यता आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जरांगे पाटील यांच्यावरती आरोप करणारे दोघंजण आत्तापर्यंत आपल्यासमोर निदर्शनास आले. जसं जसं आता राजकीय लोक हे आंदोलन फोडण्यासाठी प्रयत्न करू लागतील तसंच तसं जरांगे पाटील यांच्या आजूबाजूचा एक एक मावळा फितूर होण्याची शक्यता आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की कुठलंही कर्तृत्व, कुठलंही काम नसताना ही माणसं आता मालामाल होणार आहे. खरी संधी आता अशा फितुरांची आहे, कारण ह्या लोकांना केवळ सोबत राहिल्यामुळं किंवा आजूबाजूला राहिल्यामुळं आणि आंदोलनात सहभागी झाल्याचा फार मोठा फायदा आता मिळ होण्याची शक्यता आहे. कारण ही राजकीय लोक खरा जो नायक आहे, खरा जो सेनापती आहे त्याला फितूर करता येत नाही, त्याला आपल्या बाजूनं ओळखता येत नाही. मग त्याची होईल तेवढी बदनामी करण्यासाठी अशी आजूबाजूची माणसं विकत घेतली जाणार आहेत आणि ती खरी मालामाल होणार आहेत. म्हणजे लढणारा लढून जातो, त्याग करणारा त्याग करून जातो आणि आपल्या आयुष्यामध्ये त्याच्या हाताशी काहीच येत नाही. ही खरं प्रामाणिक आणि इमानदारी असलेल्या माणसाला मिळणारं फळ आहे. परंतु अशा माणसाच्या केवळ सोबत राहून फार मोठा लाभ ज्या लोकांना मिळतो ते असतात खरी फि फितूर माणसं. आणि ही फितूर माणसं आता आपल्याला इथून पुढं ओळखायला मिळणार आहेत आणि ती पाहायला मिळणार आहेत. आता तुम्ही जर इतिहास काळामध्ये जर पाहिलं असेल तर मराठी कुठे नव्हते. निजामाकडे मराठा होता, कुतुबशहाकडे मरा मराठा होता, आदिलशहाकडे देखील मराठे होते. म्हणजे अनेक शाह्या, अनेक पातशाह्या यांच्याकडे देखील लढणारे मराठे होते. परंतु ते मराठे स्वराज्यासाठी प्रामाणिकपणे लढणारे मराठे यामध्ये तुम्हाला फरक दिसतो आणि आपण आज तो वाचतो पण. म्हणजे परिस्थिती तेव्हाची जरी ती असली तरी आजही माणसांची मनस्थिती आणि सामाजिक पार्श्वभूमी, सा राजकीय पार्श्वभूमी तीच असते आणि त्या कालखंडामध्ये जे डावपेच झालेले असतात तेच डावपेच आज देखील चालू आहेत. म्हणजे राजकारणामधले डावपेच जरी कालखंड बदलला तरी ते बदलत नाही, ते वारंवार टाकले त्याच पद्धतीनं टाकले जातात. आणि अशा पद्धतीचे डावपेच आता मोठ्या प्रमाणावरती जरांगे पाटलांच्या बाबतीत होतील. अनेक तज्ज्ञांनी ती शक्यता, ती भीती वर्तवली आहे की इथून पुढे हे आंदोलन संपविण्यासाठी अनेक जण प्रयत्न करणार आहेत आणि अनेक जण याला विस्कळीत करण्याचा या ठिकाणी प्रयत्न होणार आहे. या निमित्तानं एवढंच सांगतो, आपण आपल्या मताशी आणि आपल्या मागण्यांशी ठाम असलं पाहिजे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.